शामरावनगर येथे रेकॉर्डवरील गुन्हेगार मोहसिन अलम पठाण वय वर्ष 32 राहणार गणेश नगर याच्यावर चाकू एडक्याने वार करत जीवघेणा हल्ला करण्यात आला. यात पठाण याच्या डोक्यात वर्मी वार बसलेला असून तो गंभीर जखमी आहे. काल रात्री 11:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. पठाण याच्यावर हल्ला झाल्यानंतर रक्ताच्या थारोळ्यात तो पळत सुटला होता, त्यामुळे शहरात खळबळ उडाली. दरम्यान शिवीगाळीचा जाब विचारल्याच्या कारणातून हा हल्ला करण्यात आला. या प्रकरणी 6 जणांवर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. सलमान रियाज मुजावर, सलमानची आई, इरफान मुजावर, आयान मुजावर, हाजीलाल मुजावर, इरफानचे वडील सर्व राहणार शामरावनगर SANGLI अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. आणि याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मोहसिन पठाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. खुनाचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. गुंड मोहम्मद नदाफ याच्या टोळीत तो सक्रिय होता. तो मूळचा कोल्हापूर शहरात राहण्यास आहे. गणेशनगर येथे त्याची आई राहते. काल तो SANGLIत आला होता आणि यावेळी सायंकाळी 7:30च्या सुमारास 100 फुटी रस्त्यावरील एकता चौकात तो थांबला होता. त्यावेळी त्यांनी मित्र सलमान याला फोन केला. त्यावेळी सलमान याच्या आईने फोन घेतला आणि शिवीगाळ केली. याचा जाब विचारण्यासाठी 8:30च्या सुमारास सलमान याच्या घरी तो गेला. त्यावेळी सलमानची आई, त्याचा भाऊ आयान मुजावर, चुलत भाऊ इरफान मुजावर, हाजीलाल मुजावर इरफानचे वडील होते. पठाण याने शिवीगाळ केल्याचा जाब विचारता संशयितांनी त्याला घराबाहेर नेलं. त्यावेळी जोरदार बाचाबाची झाली. संशयितांनी चाकू एडक्यानं पठाण याच्या डोक्यात वार केला आणि वार गंभीर वर्मी लागल्यानं रक्ताच्या थारोळ्यात तो पडला आणि त्यानंतर संशयितांना त्याला जीवे मारण्यासाठी पुन्हा एकदा धावून येताच त्याने पळ काढला. रक्ताच्या थारोळ्यात तो शासकीय रुग्णालय परिसरात धावत होता. त्यावेळी जमाव त्याच्या पाठोपाठ होता. रात्री 11:30च्या सुमारास पठाणा एका इमारतीत लपून बसला आणि त्यावेळी शहर पोलीस दाखल झाले. जखमी पठाण याला उपचारासाठी तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल केलं. डोक्यात, गालावर त्याला वार झालेले आहेत. तो गंभीर जखमी झालेला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. आणि दरम्यान या हल्ल्याप्रकरणी पोलिसांनी तातडीनं 6 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. त्यातील काही संशयितांना ताब्यात घेण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Shamraonagar.